छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील नेवपूर खालसा गावातील दिव्यांग शेतकरी Tryambak Dhotre यांनी 28 जानेवारीला जायकवाडीच्या नाथसागरात आत्महत्या केली. आत्महत्येआधी त्यांनी एक ऑडिओ रेकॉर्ड केला आणि मग जीवन संपवले.
एक अपंग संघर्ष योद्धा मुख्यमंत्री साहेबांना पत्र पाठवत आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथराव शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब, आमदार संदीपान भुमरे साहेब, कन्नड तालुका आमदार संजनाताई जाधव व अपंग संघटनेचे नेते बच्चूभाऊ कडू. मी त्र्यंबक कडोबा धोत्रे, नेवपूर खालसा जहागीर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आज जिल्हा कार्यालय कलेक्टर ऑफिस समोर अपंगांच्या आंदोलनामध्ये सहभाग नोंदवला. सकाळी कडाक्याच्या थंडीमध्ये 4 वाजेला Sambhajinagar निघालो, 7 वाजेला आंदोलनामध्ये हजर झालो. मी एक अपंग असून अपंगावर मात करत जीवन जगलो. भर पावसात एक वेळेस बीड जिल्ह्यामध्ये नारायणगड येथे 2 कोटी लोकांमध्ये सुद्धा सहभाग नोंदवला होता. परंतु सरकार अपंगांच्या कोणत्याच मागण्या पूर्ण करत नाही. अपंगांची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजेत, तसेच अपंगांना घरकुल सरकारने दिले पाहिजेत, अपंगांचा आधार बनलं पाहिजे सरकार. मी एक बँक ऑफ महाराष्ट्रकडून कर्ज घेतलं होतं, मला झाली कर्जमाफी सुद्धा मिळाली नाही, घरकुल नाही, साधे शौचालयाचे पैसे सुद्धा नाही. सततच्या पावसामुळे, नापिकीमुळे कर्ज कसे भरणार? महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, सर्व अधिकारी, पदाधिकारी सर्वांना विनंती आहे की आता तरी अपंगांकडे लक्ष द्या. मी थोड्या वेळात माझे जीवन संपवत आहे. जाण्याची वेळ नव्हती, परंतु विधीला गोष्ट मंजूर होती. मनी होता भोळेपणा, कधी नाही दाखवला मोठेपणा. गावकरी, पत्रकार, पोलीस स्टेशन. मरण्याची एकच कारण, अपंगांना चांगलं जीवन जगण्याची संधी मिळत नाही. कोणीही रडायचं नाही, हीच माझ्यासाठी खरी श्रद्धांजली. एक अपंग संघर्ष योद्धा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दिव्यांगांच्या प्रश्नांसाठी प्रहार संघटनेने मोर्चा आयोजित केला होता. त्या मोर्चात ते सहभागी झाले होते.
माझे वडील सकाळी 4 वाजता इथून निघाले होते. प्रहार संघटनांचं आंदोलन होतं कार्यालय समोर छत्रपती संभाजीनगर. वडील गेले आणि ते तिथं 11 वाजेपर्यंत आंदोलनात होते. त्यांच्या मनात काय आलं आणि काय ते मला काय माहीत नाही. त्यामुळे ते उत्साह आले का काहीतरी. तर त्यांनी दुसऱ्या दिवशी लेटर लिहिलं, त्याच्यावरती सुसाईड नोट लिहिली की सरकार आमच्या कोणत्याच अपंगांची मंजुरी पूर्ण करत नाही. तर त्यांनी तिथंच ते लेटर लिहिलं, एक व्हॉइस रेकॉर्डिंग टाकली आणि त्यांनी आत्महत्या केली. बँकेचं कर्ज होतं, हेच अपंगांची कोणतीच गरज पूर्ण करत नव्हते. त्यांना नाही अपंगांचे शासकीय पैसे भेटत होते, नाही काहीच नाही.
त्यामुळे अपंग, त्याच्यामुळं त्या संघटनामुळं तिथं गेले, त्यांनी भरपूर अपंग बघितले की यांच्या गरजा पूर्ण होईल, त्याकरता त्यांनी काहीतरी तिथं तो पाऊल उचलला. कोणत्याच योजनांचा फायदा नाही झाला, नाही घरकुल, नाही शौचालयाचे पैसे, नाही शेतकरी कर्जमाफीत नाव, नाही काहीच नाही. शासकीय कोणतंच काम नाही. जसं की ते अपंग होते, अपंगांची पगारसुद्धा मिळाली नाही त्यांना. ते लास्टचा एक टप्पा आला होता, पण मग त्यांनी भरपूर प्रयत्न केले, तहसील कार्यालयात गेले, येणं जाणं चालूच होतं कंटिन्यू, कागदपत्र गावातले असेच भरपूर त्यांचेही नाही, ती भरपूर लढास प्रयत्न केला त्यांनी, पण नाही झालं.
या घटनेने दिव्यांगांच्या प्रश्नावर अधिक सहानुभूतीने बघण्याची गरज अधोरेखित होते.
एकाही योजनेचा त्यांना लाभ मिळालेला नाही. आता 2-3 महिन्यापूर्वी त्यांना फक्त अपंगाची जी पगार असते ती 2-3 महिन्यापासून चालू झाली होती. अक्षरशः ते डॉक्युमेंट करून करून थकून गेले होते. त्यांना कोणत्याही अपंग असून त्यांना एकाही योजनेचा लाभ मिळालेला नव्हता. हे बांधकाम केलं त्याला सुद्धा बाहेरून पैसे काढलेले होते. अक्षरशः शौचालयाचे सुद्धा पैसे आले नाही. जाणवायचं की त्यांच्यावरती तोच ताण जास्त, डिप्रेशन त्याचंच होतं जास्त. कारण ते म्हणत होते ना की काही होतच नाही त्या कर्जाचं. नोटीस आल्या होत्या 1-2 वेळेस.
प्रहारचे पदाधिकारी असलेल्या शिवाजी गाडे यांनी देखील Tryambak Dhotre यांना न्याय मिळावा ही मागणी केली आहे.
26 जानेवारी रोजी शासनाचं लक्ष वेधण्यासाठी लक्षवेधी आंदोलन पुकारण्यात आलं होतं. हे आंदोलन म्हणजे दिव्यांगांना राजकीय आरक्षण मिळावं, दिव्यांगांची कर्जमाफी व्हावी, दिव्यांगांना घरकुल मिळावं, अंत्योदय योजनेमध्ये सामावून घ्यावं, या काही प्रमुख मागण्यासाठी छत्रपती Sambhajinagar जिल्हाधिकारी कार्यालयावरती प्रहार दिव्यांग संघटनेने जे आंदोलन छेडलं, त्या आंदोलनामध्ये दिव्यांग Tryambak Dhotre हे सहभागी झाले. 26 जानेवारी रोजी आंदोलन केल्यानंतर 27 जानेवारी रोजी त्यांनी एक सुसाईड नोट लिहून ध्वनिफीत जाहीर करून दिव्यांगांच्या मागण्यांची अंमलबजावणी होत नसल्याने मी आत्महत्या करत आहे अशा प्रकारची सुसाईड नोट लिहिली. पैठणच्या जायकवाडी धरणामध्ये उडी मारून आत्महत्या केली. त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत मिळावी, शासकीय नोकरीत सामावून घ्यावं, संपूर्ण कर्जमाफी करावी, घरकुलही त्यांना देण्यात यावं, त्या मागण्यांची पूर्तता झाली पाहिजे.
Tryambak Dhotre यांच्यावर 2.5 लाखांचं कर्ज होतं. सरकारचं लक्षच नाही असं म्हणून त्यांनी आत्महत्या केली. दिव्यांग बांधवांची आता तरी लालफितीच्या कारभारातून सुटका होईल ही अपेक्षा. Baimanus साठी Shubham Solaskar, छत्रपती Sambhajinagar.